सुप्रभात मंडळी, तुमच्या सगळ्यांचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर आज रामनवमीच्या मुहूर्तावरती मी पहिली आंब्याची पेटी मागवली आहे आमच्याच गावावरून. तर मला काही ऑर्डर्स आहेत म्हणून पेटी मागवली आहे. तर आता थोड्या वेळात आम्ही पेटी कलेक्ट करण्यासाठी जाऊच आणि संध्याकाळी रामनवमीच्या निमित्ताने पालखी येणार आहे बिल्डिंगमध्ये खाली, म्हणजे आमच्या एरियामध्ये. तर मी तेही तुमच्यासोबत सगळं शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पेटी आणायला जाऊया. तर आता आम्ही त्या लोकेशनवरती ऑलमोस्ट पोचलो आहे आणि पहिली पेटी घ्यायला जातोय. आम्हाला थोडासा उशीर झाला म्हणून विनायकने पेट्या घेतल्या आहेत, त्यांची पण एक पेटी आहे आणि देव आता रिक्षात टाकतायत. तर आता आम्ही निघालोय पेट्या घेऊन, कंजस्टेडली बसलोय आणि दोन पेट्या आहेत, एक मला ऑर्डरची आहे आणि एक अभिसाठी आली आहे. तर बेसिकली खूप छान स्मेल येतोय आता रिक्षामध्ये, सकाळ सकाळ एकदम चांगली झाली आहे. हां, तर आम्ही पोचलोय आता बिल्डिंगमध्ये आणि देव एक पेटी वर घेऊन गेलेत आणि दुसऱ्या माणसाला बोलवलंय खाली, कारण पेटी खूप जड आहे. तर अभि येतोय खाली, त्याच्यासाठी मस्त आता आंबे आलेत, सो तो खुश असेल, येईल आता उड्या मारत. हो आंबे बघा कसा आला उड्या मारत. खूपच जड होती, मला जमली नसती म्हणून मग त्याला बोलवलं. चला घरी जाऊया. तर पेटी वगैरे आम्ही घरी आणली आहे आता आणि आता मी माझ्या कामासाठी जाते. मग दुपारी आल्यानंतर मला ऑर्डर देण्यासाठी जायचं आहे आंब्यांची. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मी माझं काम वगैरे उरकून घरी आली आहे आणि जेवले वगैरे आणि आता आम्ही पेटी ओपन करू. तर ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर्स आहेत त्यानुसार मी ते आंबे सॉर्ट आउट करून भरून ठेवणार आहे, मग त्यांना मी पोचवायला जाणार आहे. आणि मग आल्यानंतर संध्याकाळी पालखी येणार आहे, तर त्याची थोडीशी तयारी करायची आहे. चला पेटी उघडूया. देव आता पेटी ओपन करतायत. दुसरी पट्टी उघडली आहे.
सावकाश उघडले. हे बघा, जबरदस्त सुवास असा सुटलाय. तर अजून हे काही दिवस लागतील, 2-3 दिवस पिकायला. तर कस्टमर्सना मी पेंडा देखील थोडासा देणार आहे, ज्यात ते ठेवतील, म्हणजे ते लवकर पिकतील. आंबे सगळे ऑर्डरनुसार सॉर्ट आउट केले आणि आता मी डिलिव्हरी करायला जाते. तर खूप सामान आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मला ते काही शूट करता येणार नाही. तर डिलिव्हरी झाली आंब्यांची की मग भेटते परत तुम्हाला. मी माझी दुसरी डिलिव्हरी आंब्यांची करायला आले. तिकडे बघा खूप छान सजावट केली आहे पूर्ण रस्त्याला रामनवमीच्या निमित्ताने. खूपच पूर्ण रोडला त्यांनी डेकोरेट केलंय. तर मी आले आता आंब्याच्या डिलिव्हरीज करून आणि खूप थकली आहे, तुम्ही माझी अवस्था बघू शकता. आता खाली पालखी येईलच, तर आता पटापट रेडी होऊन खाली दर्शनाला जायचं आहे. तर चला रेडी होते. खूप घाईघाईत मी रेडी झाली आहे, कारण ऑलमोस्ट आता खाली पालखी येते आहे. खूप सिम्पल लुक ठेवला आहे. मी साडी नेसणार होती छान, पण अजिबात वेळ मिळाला नाही मला, त्याच्यामुळे एक नॉर्मल मी असा कुर्ता घातला आहे आणि एक बस सेट घातला आहे आणि छान अशी मी सिम्पल लुकमध्ये तयार झाली आहे. आणि आता मी खाली उतरते आहे. चला खाली जाऊया. देव ऑलरेडी खाली गेलेत आणि आता मी जाते. तर आता मी आरतीचं ताट घेऊन खाली आली आहे ओवाळणीसाठी आणि <laughs> 5 मिनटं झाली आहे. बघू शकता केवढा घाम येतोय, इतकं गरम होतंय. तर इकडे हे आरतीचं ताट असं तयार केलं आहे. निरांजन तिकडे जाऊनच मी लावेन जेव्हा पालखी येईल तेव्हा. तर चला जाऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता बरीच गर्दी जमली आहे. आम्ही पण इकडे सगळे वाट बघतोय पालखी यायची, पण आता ती पालखी पुढे गेली आहे, समोरून ती फिरून मग इकडे येईल.
एक मिनिट, त्याला घेऊन जा ना, हे त्याला खाली घेऊन जा.
तर आमचं दर्शन वगैरे झालंय आणि आता पालखी निघाली आहे. तर देवनी पालखी घेतली आहे आणि आता पालखी निघाली आहे. खूप जड आहे पालखी. जय श्रीराम. रामनवमीचा प्रसाद. कसं वाटलं पालखी उचलून?
खूप जड होती बाबा, भारी वाटलं. जय श्रीराम.
जय श्रीराम. हा मंडळी, तर आम्ही खाली दर्शन घेऊन आता वर आलोय. पालखीसुद्धा पुढे गेली आहे.
मजा आली.
हां, यांनी पालखीसुद्धा घेतली होती, खूप जास्त जड होती. तर आम्ही आता आलोय घरी आणि आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन जेवायला बसू.
भारी वाटलं.
तुम्हाला हा माझा पूर्ण दिवसाचा व्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय बाय.